श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सौ ज्योती चोकमार्गे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अद्भुत अनुभव सांगणार आहे. जेव्हा जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करतो, जेव्हा जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत येतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि आपले संपूर्ण आयुष्य कसे बदलवून टाकतात ह्याच प्रत्येक स्वामी भक्ताला या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ ज्योती चोकमार्गे आणि मी उडपीमधून आहे. खूप मोठी किंवा खूप जुनी अशी स्वामी भक्त अजिबातच नाही आहे. मात्र स्वामींनी जी मला प्रचिती दिली ती जणू काही जन्मोजन्माची स्वामींची आणि माझी काहीतरी नाळच असावी. खरं तर माझे पती हे आर्मीमध्ये कमांडो ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. लग्नानंतर तब्बल दहा वर्ष ते आमच्यापासनं लांब आहेत. सहा महिन्यातून कधीतरी तीन महिन्यातून सुट्टी, तीसुद्धा दहा किंवा बारा दिवसांची. एवढाच काय तो त्यांच्यासोबत आम्हाला वेळ मिळायचा. मला खूप वाटायचं की पतीनी आमच्यासोबत असावे किंवा मला आणि माझ्या छोट्या मुलाला त्यांनी त्यांच्यासोबत घेऊन जावे. मात्र ते पॉसिबल होत नव्हतं. सतत काही ना काही कारण यायचं आणि आम्ही त्यांच्यापासनं लांब असायचो. आता दहा वर्ष उलटून गेली. खरं तर संसार किंवा सुख आनंद हे काहीच नव्हतं. सगळं काही जबाबदारी आणि जबाबदारीनेच सगळं आयुष्य सुरू होतं.
सगळ्यांना मी आनंदी दाखवलं तरी आतून मात्र मी खूप दुःखात असायचे. पतीशिवाय कुठलाच दिवस माझा चांगला नसायचा. मला रोज त्यांची आठवण यायची. बऱ्याच वेळा माझा मुलगासुद्धा आई बाबा कधी येतील असा हट्ट करायचा, पण त्याला सांगायला किंवा त्याला उत्तर द्यायला माझ्याकडे काही कारणही नसायचे. कारण सहा सहा महिन्यांनी ते यायचे आणि आले तरी अगदी कमी वेळ ते आमच्यासोबत असायचे. खरं तर त्यांचे ट्रान्सफर हे आमच्याच भागात किंवा आमच्याच इलाक्यामध्ये व्हावी अशी माझी खूप इच्छा होती आणि त्यासाठी मी असंख्य नवस घेतले. गणपती बाप्पा असेल, हनुमंत असेल किंवा मग विठ्ठल रुक्मिणी असेल, प्रत्येक देवतांकडे मी साकडं घालायचे, प्रार्थना करायचे, शक्य तितक्या मी सेवा करायचे. मात्र काहीही अनुभव येत नव्हता, कुठलाही लाभ होत नव्हता. माझे जे पती पंजाब सीमेवर कार्यरत होते तिथून त्यांचे ट्रान्सफर कुठेच होईना. एके दिवशी मार्गशीर्ष महिन्यात जे गुरुवारचं व्रत असतं ते गुरुवारचं व्रत होतं. मी अगदी लहानपणापासून मार्गशीर्षातले गुरुवार करायचे, अत्यंत श्रद्धेने करायचे. यावेळीसुद्धा श्रद्धेने गुरुवार केले आणि शेवटचा गुरुवार होता ज्या दिवशी माझं उद्यापन होतं. आमच्या भागात असंख्य महिलांनी हे व्रत केलं होतं, त्यामुळे मी त्यांना उद्यापनासाठी बोलवलेलं आणि काही बायकांनी मलासुद्धा त्यांच्याकडे उद्यापनासाठी बोलवलेलं. असं सगळं काही सुरू असताना संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि साईडच्याच जोशी काकू मला बोलवायला आल्या. मी तिथे गेले. खरं तर त्यांनी त्या गुरुवारी अकरा जोडप्यांना पूजलं होतं, मात्र मी एकटीच होते. शेजारी राहते आणि मी खूप धार्मिक आहे म्हणून त्यांनी मला बोलावलेलं, पण ती अकरा जोडपी बघून माझ्या डोळ्यात पाणी आले. मला माझ्या पतीची खूप आठवण येऊ लागली आणि डोळ्यातलं पाणी जोशी काकूंनी बरोबर ओळखले. त्यांनी मला सांगितले, अगं शांत हो, रडू नकोस, तुझा नवरासुद्धा लवकरच इकडे परत येईल. मग मी शांत झाले, कारण इतका छान कार्यक्रम होता, त्यात मला रडायचं नव्हतं. छान उद्यापन पार पडलं, सगळं झालं आणि तेव्हा जोशी काकूंनी मला सांगितलं की तुला मी एक सेवा सांगते. तू ना आत्तापर्यंत खूप गोष्टी केल्यात, पण तू आता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात अशक्य असणारं सर्व शक्य करतात. आपल्याला जे हवं ते सगळं काही देतात आणि कायम ते भक्तांच्या पाठीशी असतात. काकूंच्या हॉलमध्येच एक भला मोठा स्वामींचा फोटो आणि त्या निस्सीम स्वामी भक्त.
खरं तर काही दिवसांपूर्वी त्या स्वतः अक्कलकोटला जाऊन आलेल्या आणि त्यांनी सोबत दोन स्वामींचे छान फोटोसुद्धा आणलेले. ते खरं तर त्यांनी त्यांच्या बहिणींसाठी आणलेले, पण त्यातला एक फोटो त्यांनी मला दिला आणि त्यांनी मला पूजा करायला लावली. तेव्हा पहिल्यांदाच तो स्वामींचा फोटो त्या गुरुवारच्याच दिवशी मी घरी घेऊन आले. देवघरात तो फोटो ठेवला. त्या दिवशी मला खूप आनंद झाला. का माहिती नाही, पण स्वामींना बघून अत्यंत कुणीतरी आपल्या जवळ आलेला आहे असेच मला वाटले. मग काकू सांगतील तशा सेवा मी सुरू केल्या. जवळपास सहा सात महिने माझ्या सेवेत गेले आणि मला आता खूप छान वाटायचं. जिथे सतत मी एकटी असायचे किंवा जिथे सतत मला रडू यायचं ते सगळं कुठेतरी थांबलं. सोबतीला कुणीतरी आहे असंच मला वाटू लागलं. बरोबर सात महिने पूर्ण झाले आणि त्या दिवशी गुरुवारच होता. मला पहाटे एक भयानक स्वप्न पडले, ज्या स्वप्नात मला सगळीकडे रक्त सांडलेले दिसत होते. हे काय स्वप्न कळेना. मी पहाटे साडेतीन वाजता उठून बेडवर बसले. पतीला फोन केला, पण त्यांचा फोन बंद होता. काहीतरी अघटित घडलंय असे माझे मन मला सांगत होते. तशीच उठले, स्वामींच्या समोर जाऊन बसले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू लागले आणि स्वामींना एकच म्हणाले, माझ्या पतीचं, माझ्या कुटुंबाचं रक्षण करा. काहीतरी अघटित होईल असं मला वाटतंय, पण ते तुम्ही टाळा. आणि मी तिथे बसून स्वामी जप करत होते. सकाळचे साडेपाच वाजले. माझी अंघोळ झाली, घरातली कामं सगळं काही सुरू होतं. मी सतत पतीला फोन करत होते, मात्र ते फोन काही उचलत नव्हते. काय झालंय काहीच कळेना. शेवटी दुपारी अडीच वाजता मला पतींच्या ऑफिसमधून मॅनेजर सरांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की तुमचे पती एअर कमांडो हेलिकॉप्टरमधून रिफाईंड करत असताना थोडेसे जखमी झाले. इथल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलेलं आहे, पण संध्याकाळी त्यांना डिस्चार्ज देण्यात येणार आहे आणि त्यांना एक महिना तरी आरामाची गरज आहे. मनात आनंदही होता की आता तरी आपले पती घरी येणार, पण त्यांना किती लागलंय, काय झालंय याबद्दल अत्यंत वाईटसुद्धा वाटत होते. मनात अगदी घालमेल सुरू होती. काही वेळाने पतीने फोन केला. ठीक आहे, थोडंसं लागलंय असं त्यांनी सांगितले. हा अपघात बरोबर मला स्वप्न पडलं त्याच दरम्यान झालेला, म्हणजे काहीतरी मोठं कदाचित घडणार होतं जे स्वामींनी मला दाखवलं, पण कदाचित स्वामी शक्ती त्यांच्या पाठीशी राहिली आणि मोठं आलेलं संकट टळलं. मग त्याच दिवशी फ्लाईटने माझे पती घरी आले. आम्ही त्यांचं औक्षण केलं. अत्यंत सुखाचा तो दिवस होता, आनंदाचा दिवस होता. पती घरी आले, मग त्यांना टोटली बेडरेस्ट होती. आठ दहा दिवस त्यांनी पूर्ण आराम घेतला. आणि तुम्हाला सांगते, त्याच दरम्यान मी अकरा गुरुवारांचे व्रत सुरू केलेले.
पती घरी आले तेव्हा माझा पहिलाच गुरुवार होता. खरं तर त्यांची ट्रान्सफर इकडच्या भागात व्हावी यासाठी मी हे व्रत केले होते. गेले दहा वर्ष मी असंख्य देवांना विनवण्या केलेल्या, खूप काही गोष्टी केलेल्या, नवस घेतलेले, पण कुठेच फळ आलं नव्हतं. मग आता स्वामींचे अकरा गुरुवार सुरू केले. पहिलाच गुरुवार झाला आणि काय चमत्कार, माझे पती पहिल्याच गुरुवारी घरी आले. त्यानंतर एके दिवशी आमच्या दारात एक साधूबाबा भिक्षा मागण्यासाठी आले होते. मी त्यांना एकवीस रुपये, थोडेसे तांदूळ, घरात बनवलेलं थोडंसं जेवण आणि थोडी फळं असं सगळं काही दिलं. त्यावर जाताना एकच म्हणाले, लवकरच तुला अक्कलकोटचं बोलावणं येणार आहे. आणि ते हसू लागले. माझ्याही मनामध्ये अनेक विचार आले की खरंच अक्कलकोटला जाण्याचा योग आला असेल का? स्वामींनी आपल्याला बोलावलं असेल का? माझ्या मनात सतत हे येत होतं, माझ्या मनात सतत हे सुरू होतं. माझ्या पतीने ते बरोबर ओळखलं. ते आल्यानंतर प्रत्येक सुट्टीत आम्ही कुठे ना कुठे जायचो. दहा दिवसानंतर त्यांचा पाय बराचसा बरा झाला, ते चालू फिरू शकत होते, इतके ते बरे होते. आणि मग त्यांनी मला स्वतः सांगितले की आपण या फेरीला अक्कलकोटला जाऊ. त्यांच्या तोंडातून ते शब्द बाहेर पडले आणि मला सुद्धा खूप आनंद वाटले. मग आम्ही बरोबर माझ्या गुरुवार व्रतातील दुसऱ्याच गुरुवारी अक्कलकोटला गेलो. स्वामींचं छान दर्शन झालं. एक दिवस तिथे नाईट केली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घरी परत आलो. दर्शन अत्यंत छान झाले होते. खरं तर स्वामींचे ते रूप माझ्या डोळ्यासमोरून हलतच नव्हते. स्वामी गुरुवारच्याच दिवशी घरात आले. अचानक स्वामींच्या कृपेने माझ्या पतीवरील भयानक संकट टळले. पतीसुद्धा घरी आले. अक्कलकोटला जाण्याचे योग जुळून आले. मी या सगळ्या गोष्टींचा विचार करत होते आणि त्यात माझा तिसरा गुरुवार आला. तिसऱ्या गुरुवारची छान पूजा अर्चा सगळं काही झालं. माझे पती अत्यंत हौशी आहेत आणि त्यांनासुद्धा देवधर्म खूप आवडतो. मग ते सुद्धा माझ्यासोबत बसले आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करू लागले. आम्ही दोघीही सेवा करत होतो. आणि तुम्हाला सांगते, दुपारी साडेबारा वाजले असतील, माझ्या पतींना फोन आला आणि तो फोन त्यांच्या मोठ्या कमिशनर साहेबांचा होता. त्यांनी फोनवरतीच सांगितले की तुझं लेटर आलेलं आहे, तुला पी डी एफ केलेलं आहे, ते तू बघ. पतीने मोबाईल बघितला, व्हॉट्सअपला पी डी एफ आली होती, ओपन केली तर त्यामध्ये ट्रान्सफर झाली होती आणि ती आमच्याच भागात झाली होती. आणि त्यांनी अगदी मला घट्ट मिठी मारली. त्यांनी म्हणजे त्यांच्या डोळ्यातलं ते पाणी, आनंदाश्रू, त्यांचं ते रडणं आणि त्यांच्यासोबत मीही रडत होती. ते क्षण आम्ही कधीच विसरू शकत नाही. गेली दहा वर्ष ते जवळ असावेत किंवा जवळ यावेत म्हणून मी खूप प्रयत्न केले, पण महाराजांचे हे गुरुवार सुरू केले आणि तुम्हाला सांगते बघा कसे चमत्कार घडले. पतीवरील संकट तर टळलेच, पण कदाचित स्वामींचीच ती इच्छा असेल, कारण त्या दरम्यान माझे पती येणारच नव्हते, पण त्यांना ते थोडंसं लागलं, बेडरेस्ट दिली, त्यामुळे ते घरी येऊ शकले आणि ते घरी येऊ शकले म्हणून आम्ही अक्कलकोटला जाऊ शकलो. कदाचित स्वामींच्या सगळ्या गोष्टी आधीच नियोजित असतील, काही गोष्टी त्याला कारण म्हणून मिळून गेली असतील.
पण अक्कलकोटला जाऊन आलो आणि बरोबर तिसऱ्याच गुरुवारी माझ्या पतीची ट्रान्सफर झाली. आता माझे पती आणि मी आम्ही सोबत आहोत. आमचा छोटासा मुलगासुद्धा आमच्या जवळ आहे. अत्यंत सुखाचं, आनंदाचं सगळं काही सुरू आहे. स्वामींकडे मी कधीच काही मागितलं नाही. फक्त माझ्या पतीचं रक्षण करा, त्यांना सुख द्या, त्यांची प्रगती होऊ द्या, बस एकच इच्छा असायची आणि स्वामींनी माझी ही इच्छा पूर्ण केली. स्वामींकडे एकच विनवणी आहे की प्रत्येक जन्मोजन्मी तुमची साथ लाभावी, प्रत्येक जन्मोजन्मी तुमची अशीच आमच्यावरती कृपा राहावी, कायम आमच्या सोबत राहा, कायम सगळ्या भक्तांचे रक्षण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा किती अद्भुत अनुभव. जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा सगळी काळजी आपल्या स्वामींना असते. जेव्हा आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवतो तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात अशक्य सगळं शक्य करतात. भक्तांच्या नशिबात नसलेलंही सुख त्यांना मिळवून देतात. या ताईंनी इतक्या सेवा केल्या, सगळं केलं, पण कुठेच अनुभव आला नाही. पण जसं या ताईंनी श्री स्वामी समर्थ महाराजांचं व्रत सुरू केलं, महाराजांची सेवा सुरू केली, तसं दहा वर्षात जे त्यांना मिळालं नाही ते एका क्षणात मिळालं. हीच असते खरी स्वामी सेवा आणि हीच असते खरी स्वामी कृपा. खूप सुंदर अनुभव. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.